आज एक्झॅक्टली 5 दिवस झाले मला पंढरपूर वारीत येऊन. आता याच्यामध्ये काय काय करावं लागतं, किती अडचणी येतात, किती चालावं लागतं आणि या 5 दिवसांचा माझा काय अनुभव आहे याच्यावर आपण बोलू. आणि हो, एक माझ्याकडून छोटी चूक झाली त्याच्यामुळे माझं एक छोटं नुकसान झालं, पण मोठं नुकसान होता होता राहिलं, त्यावर पण बोलू. तर जय हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या या 21 दिवसांच्या सिरीजमध्ये वारी अनुभवांची. आता खरं सांगायचं तर जेव्हा खेडल्याला आहे ना मी माझं नाव नोंदवायला गेलो होतो वारीमध्ये, तेव्हा वेळापत्रक मिळालं की पहिला मुक्काम कुठे आहे, दुसरा मुक्काम कुठे आहे वारीचा असं. तेव्हा बघितल्यानंतर असं वाटलं की प्रत्येक मुक्काम, प्रत्येक म्हणजे दिवसाचं जे चालणं आहे ते 20 ते 25 किलोमीटर अंतरामध्ये. तर म्हटलं 20-25 किलोमीटर अंतर आहे तर आपण असं असं कवर करून टाकू. पण तिथं मी खूप चुकलो, भयंकर चुकलो. का बरं सांगतो, कारण आता वारीमध्ये कसं आहे, आम्ही 6:30ला आम्ही प्रस्थान करतो दररोज सकाळी, आणि दररोज सकाळी प्रस्थान केल्यानंतर 4 ते 5 किलोमीटरवर आम्हाला पहिल्यांदा नाश्ता मिळतो आणि त्याच्यानंतर पुढे 6 ते 7 किलोमीटर असल्यावर जेवण मिळतं. आता पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही खेडल्या जुंग्यावरून निघालो तिथून जेवण आमचं झालं चासनळीला. चासनळीला पोहोचेपर्यंत म्हणजे 10 ते 13 किलोमीटर पोहोचेपर्यंत माझ्या पायाला फोड आली. का बरं? तर मला चप्पल चावली. आता चप्पल मी नवी घेतली होती आणि ती पायात रुळलेली नव्हती म्हणून ती चावली. आणि मला एक अंदाज आला की मी कुठे चुकतोय. आता चालण्याच्या बाबतीत विचारायचं झालं तर रोजचे 20 ते 25 किलोमीटर बघायला काही जास्त वाटत नाही, कारण 20 ते 25 किलोमीटर सगळे सहज कोणी पण चालू शकतं. आणि जितकं मी दिंडीमध्ये आणि वारीमध्ये बघितलेलं आहे, माझ्यापेक्षा जास्त वयाचे लोकं पण खूप आरामशीर ते अंतर चालतात. पण माझ्या बाबतीत असं झालं की मला माझी क्षमता कळाली. म्हणजे मी पहिले 10-15 किलोमीटर एकदम मस्त चालायचो, पण जसं जसं शेवट येईल तसं तसे पाय जड व्हायला लागायचे. आता माझी चप्पल चुकली त्याच्यामुळे का माझी क्षमता कमी त्याच्यामुळे मला माहीत नाही, पण माझे ना तळवे खूप जास्त दुखायला लागले पायाचे, आणि इतके जास्त दुखायला लागले की शेवट शेवट जेव्हा 1 किंवा 2 किलोमीटर राहायचं त्याच्यानंतर पाय उचलणं जड जड जायचं मला. पण हे सगळं झालं माझ्या बाबतीत. आता वारीचा खरा अनुभव काय राहतो ते मी तुम्हाला सांगतो. वारीमध्ये आल्यानंतर मला असं वाटलंच नाही की मी दुसरीकडे कुठे आलेलो आहे, मला माझं घरच वाटलं. म्हणजे सगळे लोक इतके भारी आणि इतके गोड आहेत ना, म्हणजे सगळेजण माझ्याशी इतके चांगले वागतायत, सगळेजण एकमेकांची काळजी घेत आहे, सगळेजण एकमेकांना विचारताय, विचारपूस करताय, माऊली जेवण झालं का, माऊली काही खाल्लं का, माऊली पाणी हवं का, एकमेकांना देत आहे गोष्टी. इतकं भारी वाटतं ना ते बघून. आणि माझं असं मत आहे का वारीमध्ये ना तुमची सहनशीलता तपासली जाते, का तुम्ही किती पेशन्स ठेवता, किती पेशन्स ठेवू शकता, तुमचा एकदम अंत बघितला जातो. आणि इथं कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही आहे, कोणाला चांगली ट्रीटमेंट दिली जाते, कोणाला वाईट ट्रीटमेंट दिली जाते, की कोणी भारी भारी याच्यातलं आहे त्याच्यामुळे त्याला भारी ट्रीटमेंट दिली जाते, असं काहीच नाही. सगळे येतात तर सगळे सेम जेवत आहे, सगळ्यांना सेम नियम लागू होत आहे, सगळे सेम तंबूत झोपत आहे, सगळ्यांना सेम टायमिंगला उठायचं आहे, सेम टायमिंगला निघायचं आहे, सेम चालायचं आहे, कोणामध्ये काहीच भेदभाव नाही. आणि वारीचं हेच एक वैशिष्ट्य आहे जे खूप भारी आहे.
आता माझ्याकडून आहे ना काल काय चूक झाली ते मी तुम्हाला सांगतो. ती जी छोटी चूक होती ज्याने खूप मोठं नुकसान होऊ शकलं असतं, जे की झालं नाही, ती चूक काय होती ते सांगतो. आता मला घरच्यांनी खूप आधीपासून बजावून ठेवलेलं होतं की वारीमध्ये पाऊस लागणार आहे, तू पावसाचं काहीतरी नियोजन कर. आणि माझ्या डोक्यात असं की माझ्या बॅगला तर रेनकवर आहे, मी बिंदास चालून जाईल, कारण मला माझ्या रेनकवरवर विश्वास होता. कारण त्याने जेव्हा मी हरिश्चंद्र गडावर गेलो होतो तिथला पाऊस सहन केला होता, तर त्या हिशोबाने मी बिंदास होतो, एकदम मी बिंदास चाललो होतो वारीमध्ये रेनकवर लावून, मला काहीच फरक नव्हता पडत. थोडाफार पाऊस त्याने सहन पण केला. पण काल जेव्हा आम्ही राहत्यात आलो, राहत्यामध्ये इतक्या जोरात पाऊस सुरू झाला आणि इतक्या वेळ पाऊस सुरू होता, तरी पण मी बिनधास्त चालत होतो, कारण मला विश्वास होता. पण जेव्हा आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि मी बघितलं रेनकोट, म्हटलं बघू रेनकोट उघडून कसं आहे, तर आतमध्ये पाणी गेलेलं होतं. तर मी पटकन घोंगटी घेतली आणि घोंगटीवरतून का पांघरून घेतली. पण जेव्हा आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी आलो आणि मी चेक केलं तर बॅगमध्ये पूर्ण पाणी शिरलेलं होतं, माझ्या सगळ्या वस्तू भिजलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये माझी पॉवर बँक खराब झालेली. आता ही छोटी चूक आहे, पण मग त्याच्यामुळे माझी पॉवर बँक गेलेली आहे. आता मला माहीत नाही की मी डिव्हायसेस चार्ज करेल, मी इथे जनरेटर आहे ऑब्व्हियसली, पण त्या व्यतिरिक्त जर मला मध्ये रस्त्यामध्ये गरज पडली तर मला माहीत नाही मी आता कसं चार्ज करेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही गोष्टी बॅगमध्ये होत्या की ज्या जर अजून ओल्या होऊन खराब झाल्या असत्या तर मला चांगलं बितलं असतं, पण जे की झालं नाही. एक चांगली गोष्ट झाली ती की जे झालं नाही. पण आता मी कानाला खडा लावला आणि आता सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं. रेनकोटवर अजिबात विश्वास ठेवला नाही. एक मोठी घोंगटी घेतली, ती बनवून घेतलेली आहे, आता ती वापरायची आहे. आता बघू पुढचे काही दिवस काय होतं. आज तर पावसाचं वातावरण नाही, आज चांगलं ऊन पडलेलं आहे, तर बघू आता. आणि हो, तुम्हाला ह्या वारीचा अनुभव, माझा अनुभव कसा आहे आणि तुम्हाला तो कसा वाटला ते बघायचं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर शॉर्ट्स रोज येत आहे आणि इंस्टाग्रामवर रील्स रोज येत आहे, त्या नक्की बघत जा. त्यासाठी इंस्टाग्रामला फॉलो आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामवर मी बिहाइंड the scene पण टाकतो स्टोरीजमध्ये की कुठे आलो, कुठपर्यंत चाललो, काय काय झालं, थोडं कॉमेडी वेमध्ये, थोडं सिरियस वेमध्ये असं भारी टाकतोय. तर नक्की फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा कसं वाटतंय तुम्हाला, कारण ती त्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे कमेंट करणं किंवा तुम्ही मला जे मेसेज करता ते मी वाचतोय. मला कमी वेळ मिळतोय वाचायला आणि रिप्लाय करायला, पण जसं जसं वेळ मिळतोय तसं तसं मी ते बघतोय, तर मला भारी वाटतंय. तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. बाय.